कुठं पूर आला, पाऊस आला, आमची गाडी जात नसेल, ब्रिज कोलॅप्स झाला असेल तर आमच्या बोटींच्या सहाय्याने आम्ही त्या ठिकाणी पोचतो. काही काहींना तर कळत बी नाही की कुठल्या ढिगाऱ्याखाली किती घरं गेली आणि किती लोकं गेलेली आहेत. तर आम्ही सर्वात पहिले आमच्याकडे ना स्निपर डॉग आहेत, काही डिटेक्टर आहेत, जसं हार्टबीट वगैरे डिटेक्ट करणारे काही इक्विपमेंट आहेत, त्याच्या सहाय्याने आम्ही पहिले लाईव्ह विक्टीम शोधतो.
मला जर वाटलं कुठे हेलिकॉप्टरने कुठं लँडिंग करायची असली किंवा स्लॅदरिंग करायची असली तर मी बिनधास्तपणे करू शकतो. तर अशा पद्धतीने आम्ही कुठल्याही डिझास्टरला सामोरे जाण्यास तत्पर असतो.
सावित्री नदी आणि या दरडग्रस्त क्षेत्र आहे यांच्यावर आमचं लक्ष आहे आणि NDRF टीमचे 34 रेस्क्यूवर इथं आहेत, त्या कुठल्याही डिझास्टरला सामोरं जाण्यासाठी रेडी आहेत. पूर आणि पावसामुळे काय असतात, रस्ते जसे कोलॅप्स होतात किंवा जे नेटवर्क ठप्प होतं, त्यावेळेस काय आमच्याकडे तुम्ही हे पाहताय या साईडला आमच्याकडे QDS set वगैरे आहे. आता नेटवर्क ठप्प झालं तर सॅटेलाईटद्वारे आम्ही कुठलंही प्रशासन आहे, जसं इथंच नाही तर पुण्याचे हेडक्वार्टर असो किंवा दिल्लीला असो, कुठं काही मेसेज पाठवायचा असेल तर आम्ही याच्या थ्रू.
आणि राज्यामध्ये ज्यावेळेस आपत्तीजन्य परिस्थिती निर्माण होते, एखाद्या ठिकाणी दरड कोसळली अथवा बचाव कार्याची मदत लागली तर NDRFची भूमिका अत्यंत महत्त्वाची मानली जाते. RAIGAD जिल्ह्यामध्ये आपत्तीजन्य क्षेत्र आहे, दरडप्रवण क्षेत्र आहे किंवा महापुराच्या ठिकाणी सर्वात प्रथम NDRF त्या ठिकाणी पोहोचते आणि नागरिकांचे जीव वाचवण्याचं महत्त्वपूर्ण काम करते. आपल्याबरोबर NDRFचे कमांडर आणि काही टीम आहे, त्यांच्याशी आपण मॅक्स महाराष्ट्रावर थेट बातचीत करतोय. सर, काय नाव आपलं, काय सांगाल, कशा पद्धतीनं या ठिकाणी बचाव कार्य होतं, किती टीममध्ये माणसं आहेत, काय सांगाल?
नमस्कार सर, मैं इंस्पेक्टर दिलीप कुमार 5 NDRF team से, हमारे पुणे से टीम हमारी यहाँ भी RAIGAD डिस्ट्रिक्ट के महाड तहसील में डिप्लॉयमेंट है. यहाँ पर टोटल हमारा 34 का रेस्क्यूअर यहाँ पर प्रेजेंट है, जो कि हम महाड़ के राय डिस्ट्रिक्ट में जितनी भी तहसील है सभी पर हम निगरानी रखे हुए हैं. यहाँ पर क्या क्या घटनाएं घट सकती है उससे हमारी टीम पहले हम यहाँ जाकर जन जागरण अभियान चलाए, लोगों को जागरूक किए. उसके बाद अभी देख सकते हैं कि हालात 2-4 दिन से बहुत ख़राब हो गई थी स्थिति. यहाँ पानी जो सावित्री नदी है उस सावित्री नदी में पानी का लेवल बहुत हो गया था, फ्लड की सिचुएशन बहुत उत्पन्न हो गई थी, कहीं कहीं तो फ्लड हो गई थी. फिर भी हमने RESCUE किया और सभी को सुरक्षित जगह पर ले गया. जो भी यहाँ का पब्लिक थे उनको सुरक्षित जगह पर प्रशासन, जिला प्रशासन के द्वारा उनको शिफ्ट किया गया. और अभी भी खतरे की स्थिति जैसे कि लैंडस्लाइड, बिल्डिंग कोलैप्स की घटनाएं घट सकती है, उसके लिए भी हम लोग जागरूक अभियान चला रहे हैं और पब्लिक को जागरूक कर रहे हैं.
एकूणच इतरही काही सहकारी कमांडर त्यांच्याबरोबर आपण मॅक्स महाराष्ट्रावर बातचीत करूया. सर, काय नाव तुमचं? एकूणच अतिवृष्टी असते किंवा महापूर असतो त्यावेळेस आपलं बचाव कार्य कशा पद्धतीनं असतं, काय आव्हानं आपल्यासमोर असतात, काय नाव?
नमस्कार सर, मी head constable Warode Tulsidas, 5 battalion NDRFकडनं पुण्याहून आमची टीम इथं आलेली आहे. टोटल आमच्या टीममध्ये 34 रेस्क्युअर आहेत, त्यातनं 2 महिला रेस्क्युअर आणि बाकीचे जेंट्स रेस्क्युअर आहेत. आता आम्हाला 1.5 महिन्यापूर्वीच आम्हाला इथं हे लोकेशन दिलं होतं की महाडमध्ये पूरग्रस्त भाग आणि दरडग्रस्त भागमध्ये 72 गाव आहेत. या गावांचं पुराच्या अगोदर किंवा पावसाच्या अगोदर सर्व गावांची पाहणी करणं, तिथं अवेअरनेस प्रोग्राम घेणं, लोकांना जागरूक करणं, या सर्व गोष्टी आम्ही केल्यात. आणि सावित्री नदी आणि या दरडग्रस्त क्षेत्र आहे यांच्यावर आमचं लक्ष आहे. आणि NDRF टीमचे 34 रेस्क्युअर इथं आहेत, त्या कुठल्याही डिझास्टरला सामोरं जाण्यासाठी रेडी आहेत.
पुनर्वसन गावामध्ये दरड कोसळली तर कशा पद्धतीनं जनतेचे हाल होतात, त्यांना आता समजा दुर्गम भागामध्ये दरड कोसळली तर काय त्यांच्यासमोर आव्हानं असतात? नेटवर्क त्यांचं पकडत नाही किंवा मोबाईलनी त्यांना संपर्क करता येत नाही, अशा वेळेला तुमच्यापर्यंत रस्ते खचले जातात, पूल कोसळले जातात, त्यावेळेस त्यांचे हाल काय होतात, काय काय त्यांच्यासमोर संकट असतं?
हां, आता आपण पाहिलं आहे मागं तडियेमध्ये जी दुर्घटना घडली त्याच्यात 35 घरं दरडमध्ये दाबली गेली होती. करीबन 80 ते 85 लोकं त्यात इफेक्ट झाले होते. परिवार 35 घरं असतील आणि 80 ते 85 लोकं त्यात इफेक्टेड झाले होते. तर त्यावेळेस काय झालं, पूर आणि पावसामुळे काय असतात, रस्ते जसे कोलॅप्स होतात किंवा जे नेटवर्क ठप्प होतं. त्यावेळेस काय आमच्याकडे तुम्ही हे पाहताय या साईडला आमच्याकडे QDS set वगैरे आहे. आता नेटवर्क ठप्प झालं तर सॅटेलाईटद्वारे आम्ही कुठलंही प्रशासन आहे, जसं इथंच नाही तर पुण्याचे हेडक्वार्टर असो किंवा दिल्लीला असो, कुठं काही मेसेज पाठवायचं असेल तर आम्ही याच्या थ्रू आम्ही मेसेज पाठवू शकतो. आणि तेच झालं, कुठं पूर आला, पाऊस आला, आमची गाडी जात नसेल, ब्रिज कोलॅप्स झाला असेल तर आमच्या बोटींच्या सहाय्याने आम्ही त्या ठिकाणी पोचतो आणि जे काही आमचे रेस्क्युअर आहेत ते सर्व मदत कार्य तिथं आम्ही करतो. आता तुम्हाला माहिती आहे, दरड कोसळल्यानंतर आता तडिये झालं किंवा महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी आपण पाहतोय की असे असे कोलॅप्स पूर्ण पूर्ण गावात दरडीच्या खाली गेलेले आहेत. तर काय आहे, या गोष्टींपासून आता सर्व न्यूजमध्ये आपण पाहतोय किती लोकांना त्रास होतो. काही काहींना तर कळत बी नाही की कुठल्या ढिगाऱ्याखाली किती घरं गेली आणि किती लोकं गेलेली आहेत. तर एखादा व्यक्ती जो असतो त्याने जे दरडग्रस्त क्षेत्राचं पहिलं त्याला त्याच्यासमोर जी घटना घडते, एखादा व्यक्ती तो प्रशासनाला सूचना देतो. आता कसं आहे, प्रत्येक ठिकाणी NDRF team present राहत नाही. फक्त काय असतं, फक्त ते जिथले स्थानिक लोक आहेत त्यांच्या माहितीवर आमची NDRF team तिथलं लोकल गाडी घेते, त्या गाडीच्या सहाय्याने त्याची मदतीने की कुठं कुठं घरं होती आणि कुठल्या घरात किती व्यक्ती आहेत, आणि त्यानंतर आम्ही Rescue ऑपरेशन चालू करतो. आणि नंतर आपण पाहतोच ढिगाऱ्याखाली दाबलेले लोकं जेव्हा आपण त्यांना Rescue करतो तर त्यांची कंडिशन कधी असते, कधी कधी होऊ शकतं. आम्ही सर्वात पहिले आमच्याकडे ना स्निपर डॉग आहेत, काही डिटेक्टर आहेत, जसं हार्टबीट वगैरे डिटेक्ट करणारे काही इक्विपमेंट आहेत, त्याच्या सहाय्याने आम्ही पहिले लाईव्ह विक्टीम शोधतो. लाईव्ह विक्टीम शोधल्यानंतर मग ते जेवढे जास्त म्हणजे जिवंत व्यक्तींना लवकर काढता आलं तर तेवढं त्यांचा जीव वाचू शकतो. आणि नंतर सर्व काय झाल्यानंतर माझ्या डेड बॉडी आहेत त्यांचा पण आम्ही शोध करतो आणि तकरीबन ऑपरेशन पूर्ण करतो. पण त्यावेळेस एवढी हालाकीची एवढी खराब हालत असते की आपण शब्दात सांगू शकत नाही.
अतिवृष्टी काळामध्ये अनेकदा हेलिकॉप्टरची मदत घ्यावी लागते माणसं वाचवण्यासाठी आणि पाऊस तुफान असल्यामुळं हेलिकॉप्टरचं देखील सहाय्य आपल्याला मिळू शकत नाही. अशा वेळेला काय करता? हेलिकॉप्टरची एकूणच मदत कशा पद्धतीने वापरतात आणि केव्हा वापरतात?
आता कसं आहे, NDRF team आहे, सध्या टीम जी येते 30 लोकांच्या सहाय्याने, त्याचा पूर्ण जे बोटी, रबराईज बोटी आहेत, OBM आहेत, काही आमच्याकडं इक्विपमेंट आहेत कोलॅप्स स्ट्रक्चरसाठी किंवा यासाठी. पण आता समजा पूरग्रस्त वेळेस जेव्हा अचानक अशा बीटीवर कोणी फसलेलं आहे त्या ठिकाणी आमची जसं 5 नॉटिकलच्या वरती जेव्हा पाण्याचा स्पीड असतो तेव्हा आमची बोट जाऊ शकत नाही किंवा RESCUE तिथपर्यंत पोचू शकत नाही. त्यावेळेस काय करतो मग आम्ही आमच्या वरचे जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही कळवतो आमच्या हेडक्वार्टरला. आमचे कमांडंट साहेब तिथं बसले असतात, ते सर्व सिच्युएशनवर नियंत्रण ठेवतात. सर्व जेवढ्या टीमा आमच्या आता महाराष्ट्रात करीबन 20 ते 22 टीमा बाहेर आहेत, तर ज्याही टीमांना असं काही ॲडव्हान्स इक्विपमेंटची गरज आहे किंवा असं जिथं बोट जाऊ शकत नाही त्याशा वेळी जर हेलिकॉप्टरची मदत पाहिजे असेल तर हेडक्वार्टरशी बोलणं करतात, परत वरच्या अधिकाऱ्यांशी बोलणं करून ते बाकीचे जेवढे बी डिफेन्स एअरफोर्स वगैरे आहे यांची पण मदत घेतली जाते. असं काही सिच्युएशन आली तर ते अशा काही टेन्शन नाही बुवा की कुठल्याही सिच्युएशनला NDRF team ही काम करू शकते.
नैसर्गिक आपत्ती कोणतीही असो, कितीही मोठं तगडं आव्हान असेल, आसमंत जरी कोसळला तरी देखील या पद्धतीनं ढगफुटी झाली आहे किंवा अतिवृष्टी झाली, महापूर झाला तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये NDRFचे जवान तिथे बचाव कार्यासाठी छातीची ढाल करून लढतात. दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल? अनेक RESCUE तुम्ही केले असतील, कोणकोणत्या प्रकारचे RESCUE तुमच्या हातातून झालेले आहेत आतापर्यंत आणि कशी मदत तुमच्याकडून होते त्यांना? आणि त्यांना लोकांना, जनतेला कसा आधार वाटतो की तुम्हाला NDRFचा जवान बघितल्यानंतर त्यांना वाटत असेल की आपल्याला वाचवण्यासाठी कोणतरी आलं आहे, काय त्यांची भावना असते, कधी व्यक्त केल्यात भावना?
नमस्कार, मी गजानन पात्रीकर, 5 NDRF पुण्याहून. नक्कीच सर, तुम्ही जो बोलतायत की NDRFचे जवान ज्यावेळेस पूर परिस्थिती निर्माण होते या कोणत्याही प्रकारचं डिझास्टर उत्पन्न होतं त्यावेळेस NDRFचा जवान पाहिल्याच्यानंतर सगळ्याला त्यांच्या मनामध्ये जे डर असतो किंवा जी भीती असते की डिझास्टरमध्ये आमचं नुकसान होईल, पण ज्यावेळेस जवानाला बघतात त्यावेळेस त्यांना एक दिलासा मिळतो, त्याला समाधान मिळतं आणि त्यानंतर नक्कीच आम्हाला समाधानकारक रिझल्ट द्यावा लागतो. त्या अनुषंगाने आम्ही काम करतो. पूर परिस्थिती असो, दरड कोसळणं असो या अन्य प्रकारचं कोणतंही डिझास्टर असो, नक्कीच NDRFचे जवान त्यामध्ये उत्कृष्ट काम करतात आणि पब्लिकला जो पाहिजे तसा रिझल्ट देतात. पूर परिस्थितीपासून बचाव, कोणत्याही डिझास्टरपासून बचाव करण्याचं साहस या जवानामध्ये असतं.
अजून काही सहकारी आहेत जे फील्डवर या ठिकाणी काम करतात. दादा, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की ज्या पद्धतीनं बचावासाठी हाक येते, जिल्हा प्रशासनाकडून तुम्हाला कॉल येतो किंवा तिथल्या दरडग्रस्त भागातून कॉल येतो, महापुराच्या लोकांना वाचवण्यासाठी कॉल येतो, परिस्थिती अशी असते जर आपण ड्रोनच्या सहाय्याने बघितलं तर तिथं जाणंही अशक्य असतं. अशा वेळेला तुमच्या जीवाला देखील धोका असतो, तो धोका पत्करून तुम्ही लोकांचे जीव वाचवता. असं कधी RESCUE झालं आहे का की एकदम भयानक असं की जिथं तुम्हाला पण जाताना असं वाटलं की आपलंही काही होऊ शकतं?
तर मी कॉन्स्टेबल JD Gokul Wagh, 5 NDRF पुण्याहून आलेलो आहे. आमच्या टीममध्ये टोटल 34 जवान, त्याच्यात 2 महिला रेस्क्युअर आहेत. आमची NDRFची टीम ही पूर्ण इक्विपमेंटने आणि सगळे ट्रेन जवान आहेत की जे कुठलंही डिझास्टर आलं तर त्याच्याशी सामना नियंत्रित पद्धतीने करू शकतात. कुठल्याही डिझास्टरचा सामना करताना ते वेल ट्रेन असल्यामुळे त्यांना अशी कुठली मनात भीती नसते, कारण की ते खूप वेल ट्रेन असतात. जसं की तुम्ही एक विचारलं की हेलिकॉप्टर स्लॅदरिंगचं कसं करतात, की जसं की मी हेली स्लॅदरिंग कोर्स केला तर मला जर वाटलं कुठे हेलिकॉप्टरने कुठं लँडिंग करायची असली किंवा स्लॅदरिंग करायची असली तर मी बिनधास्तपणे करू शकतो. तर अशा पद्धतीने आम्ही कुठल्याही डिझास्टरला सामोरे जाण्यास तत्पर असतो.
एकूणच आपण बघतोय की लोकांच्या, जनतेच्या मनामध्ये जे प्रश्न असतात आणि एकूणच कशा पद्धतीनं NDRFचं दल आहे ते या ठिकाणी काम करतं. RAIGAD जिल्ह्यात आपत्तीप्रवण क्षेत्र जे आहेत, दरडप्रवण क्षेत्र जे आहेत, महाड पोलादपूर असेल किंवा इर्शाळवाडीची घटना झालेलं खालापूर असेल, यावेळी NDRFचे जवान जे आहेत ते आपण सर्व माध्यमांवर काम करताना बघत होतो. स्वतःचा जीव धोक्यात घालून ते त्या ठिकाणी काम करत होते. पण त्यांच्या पुढची आव्हानं काय, जनतेला त्यांचं काय आव्हान आहे अशा परिस्थितीमध्ये त्यांनी मॅक्स महाराष्ट्रावर एक्सक्लुझिव्ह अशी सर्व प्रकारची माहिती त्यांनी या ठिकाणी दिली. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, RAIGAD, kOKAN.